तोंडाची चव वाढवणारी आणि ताटाची रंगत वाढवणारी ही लसणाची चटणी बनवायला खूप सोपी आहे आणि मी आज एका वेगळ्या पद्धतीने ही चटणी बनवली आहे, ज्यामुळे चटणी अजून रुचकर आणि स्वादिष्ट बनेल. तसेच ही चटणी अगदी महिनाभर टिकेल. नमस्ते, मी सत्या, Satya'srecipemarathi आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर ही लसणाची चटणी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण अर्धा कप शेंगदाणे घेऊ. आता शेंगदाणे आपण नॉर्मली भाजून घेण्याऐवजी मिठामध्ये भाजून घेतले तर या लसणाच्या चटणीची चव अजून जास्त वाढते. तर मी पूर्वी यूज केलेलं कढईमध्ये मीठ घेतलं आणि या मिठामध्ये अर्धा कप शेंगदाणे ॲड केले. आता लो टू मीडियम फ्लेमवरती मिठामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. 3 ते 4 मिनिटात शेंगदाण्यांचा कलर हलकासा चेंज होतो, तसेच शेंगदाणे हलकेसे फुलायलाही लागतात. या स्टेजला यामध्ये 15 ते 20 पाकळ्या लसूण ॲड केला. लसणाचे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता लसूण ॲड केल्यानंतर लसूण ही अगदी हलकासा 1 ते 2 मिनिटं भाजून घेतला. लसणाचा कच्चा वास जाण्यासाठी अगदी 2च मिनिटं लसूण भाजून घेतला. यामुळे लसणाची चटणी अजून जास्त खमंग बनते. तसेच लसूण जर जास्त वेळ भाजला तर याचा पूर्णपणे वास निघून जातो, त्यामुळे अगदी 2च मिनिटं भाजायचा. शेंगदाणेही मस्त भाजले गेले आहेत. आता शेंगदाणे आणि लसूण एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिले. तोपर्यंत इकडे पॅनमध्ये अर्धा कप सुक्या नारळाचा खीस घेतला. आता हा सुक्या नारळाचा खीस मीडियम फ्लेमवर 1 मिनिटभरासाठी परतून घेऊ. हा खीस भाजल्यामुळे चटणी जास्त दिवस टिकते. आता यामध्ये 2 चमचे पांढरे तीळ ॲड केले आणि 1/4 चमचा जिरा ॲड केले. तिळामुळे चटणीला खमंगपणा येतो आणि जिऱ्यामुळे चव वाढते. आता खोबरं, तीळ आणि जिरं 1 मिनिटभरासाठी मीडियम फ्लेमवरती चांगलं भाजून घेऊ. खोबऱ्याचा कलर हलकासा सोनेरी झाल्यानंतर गॅस बंद करू आणि हेही थंड झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेऊन थंड केलेले शेंगदाणे, लसूण, तीळ, खोबरे आणि जिरे ॲड केले. तसेच चवीनुसार मीठ, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 2 चिमूट हिंग ॲड केला. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. एकदम पावडर बनवायची नाही, त्यामुळे मिक्सरमध्ये बंद चालू अशा प्रकारे 2 वेळेस मिक्सरमध्ये वाटून घेऊ. आता एकदा मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर यामध्ये मी अर्धा लिंबूचा रस ॲड केला. लिंबूच्या रसामुळे या चटणीला अजून जास्त चव येते आणि लिंबूचा रस ॲड केल्यानंतर परत एकदा ही चटणी भरडसर अशी वाटून घेतली. आणि तुम्ही ही लसणाची चटणी बघू शकता किती मस्त स्ट्रक्चर आला आहे. त्याचबरोबर ही लसणाची चटणी असल्यामुळे हलकीशी ओलसर असेल तरच याला टेस्ट येते. तर ही चटणी अगदी महिनाभर टिकते, तसेच चवीलाही अप्रतिम बनते. ही चटणी आपण जेवणासोबत तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो किंवा भाजी आवडीची नसेल तर चपातीसोबत, भाकरीसोबतही आपण ही चटणी खाऊ शकतो.
चटणीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि या पद्धतीने लसणाची चटणी एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हालाही खूप आवडेल आणि कमेंट्स करून सांगायला विसरू नका कशी बनली होती ती. तसेच माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you, bye bye. परत भेटू अशाच नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी घेऊन.